Okay. नमस्कार अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर या कार्यालयामार्फत गांधी सप्ताहानिमित्त दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये एकूण एकशे त्रेपन्न गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत आणि एकशे त्रेपन्न गुन्ह्यामध्ये आपण एकशे बत्तीस रुपये अटक केलेले आहे यामध्ये एकूण आपण मागच्या आठ दिवसाच्या कालावधीमध्ये तीस वाहन जप्त केलेली आहेत आणि मुद्देमाल जर हे केला तर पंचेचाळीस लाख अडुसष्ट हजारचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे ही कारवाई केवळ ही गांधी सप्ताहाच्या निमित्ताने दोन ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये झालेली आहे बोर मारायची आहे मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना तसेच तुम्हाला तुमचे घर जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे मोबाईल नंबर शह्याण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे तसेच एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस राज्य उत्पादन शुल्क राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे आपण एकूण दोन हजार अठ्ठावीस गुन्हे नोंद केलेले आहेत आणि दो, दोन हजार अठ्ठावीस आणि दोन हजार अठ्ठावीस गुन्ह्यामध्ये आपण एकोणीसशे सतरा म्हणजे एक हजार नऊशे सतरा आरोपी अटक केलेले आहेत एकशे पंचावन्न वाहनं जप्त केलेली आहेत आणि यामध्ये एकूण पाच कोटी त्रेसष्ट लाख अडतीस हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि जर परराज्यातील आपण आतापर्यंत आहे शहात्तर गुन्हे नोंद केलेले आहेत शहात्तर गुन्ह्यामध्ये आपण एकोणनव्वद दारूपे पे केलेली आहेत आणि एकोणतीस वाहनं जप्त केलेली आहेत यामधला जो मुद्देमाल आहे तो एक कोटी चव्वेचाळीस लाख पंचवीस हजाराचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे आणि हे सोडूनही आपण गावठी दारू जे आहे हातभट्टी झालू किंवा इतर अवैध मद्य विक्री या आहे यावरही आपली नेहमी कारवाई सुरू आहे धन्यवाद हा देशी मद्यामध्ये थोडीशी वाढ दिसते पण ही जी वाढ जी पर, आहे मागच्या केवळ तीन महिन्यामध्ये जी वाढ दिसून येत आहे पण परंतु आता महाराष्ट्र मेंढलीकर आहे ती तो जो त्याचं जे मद्य आहे ते सुद्धा आता सध्या बाजारामध्ये यायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचा आपल्याला जो काही फरक असेल येत्या तीन चार महिन्यामध्ये तो आपल्याला अनुभवायला मिळेल की नेमकं त्याच्यामध्ये काय वाढ होते या गोष्टी होते त्याच्यामध्ये आपल्या एकूण अकरा आरोपींना अकरा गुन्ह्यांमध्ये शिक्षा झालेली आहे अकरा गुन्ह्यांमध्ये शिक्षा झालेली आहे जी शिक्षा झालेली आहे ती दंडात्मक स्वरूपाची आहे एक हजार पासून पंचवीस हजारापर्यंत दंडात्मक शिक्षा झालेली आहे मान्य न्यायालयाने त्याच्यामध्ये